नमस्कार, मी आहे ओवी अहिरराव आणि तुम्ही पाहत आहात School Tak news channel. औंधमधील सिंध कॉलनी परिसरात रविवारी पहाटे नागरिकांना बिबट्या दिसल्याने एकच खळबळ उडाली. CCTVमध्ये सोसायटीच्या आवारात एक बिबट्या फिरतानाचा व्हिडिओ कैद झाल्यामुळे वन विभागाचे अधिकारी, रेस्क्यू संस्थेचा बचाव पथक सकाळीच घटनास्थळी दाखल झाले.
या पथकाने दिवसभर सिंध कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरात शोध मोहीम राबवली, मात्र पुन्हा बिबट्या दिसला नाही. पथकाकडून रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. पुणे जिल्ह्यामध्ये सध्या बिबट्या प्रश्न गाजत असताना गेल्या काही दिवसांपासून उपनगरांमध्ये ठिकठिकाणी बिबट्या दिसल्याच्या तक्रारी वन विभागाकडे नोंदवल्या जात आहेत.
आठवडाभरापूर्वी हिंजवडी भागातील टेकड्यालगतच्या एका सोसायटीजवळ बिबट्या फिरत असल्याचा व्हिडिओ आला होता. 4 दिवसांपूर्वी विमानतळ परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचा वावर वाढल्याची तक्रार नागरिकांनी केली होती. त्यातच रविवारी पहाटे सिंध कॉलनीमध्ये बिबट्या दिसल्याने स्थानिकांमध्ये घबराट पसरली.
वन विभाग आणि रेस्क्यू संस्थेच्या बचाव पथकाने दिवसभरात या परिसरातील प्रत्येक सोसायटीचा आवार, रिकाम्या पडीक जमिनी, उद्यानामध्ये बिबट्याचा शोध घेतला. थर्मल ड्रोनच्या सहाय्यानेही तपास करण्यात आला. पथकाने नागरिकांशी संवाद साधला.
पण पोलिसांनी लोकांना घटनास्थळी जाण्यास मनाई केली. रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते. 2 आठवड्यांपूर्वी कोल्हापूर पाठोपाठ नाशिक आणि नागपूरमध्ये ऐन वर्दळीच्या भागात बिबट्या शिरल्याच्या घटना ताज्या असताना रविवारी पुण्यात ऐन वस्तीत बिबट्या आल्याने प्रशासकीय यंत्रणाही आता सतर्क झाली आहे.
सिंध कॉलनी परिसरात वन विभाग आणि रेस्क्यूच्या बचाव पथकातर्फे दिवसभर शोध मोहीम राबविण्यात येते आहे. पहाटे 4 नंतर पुन्हा बिबट्या कोणालाही दिसलेला नाही. आमचे काम सुरू राहणार आहेच. घाबरण्याची गरज नाही. मात्र नागरिकांनी सतर्क राहावे. विश्वासार्हता पडताळल्याशिवाय कोणतीही माहिती समाजमाध्यमावर प्रसिद्ध करू नये. आजच्यासाठी एवढेच.
पाहत रहा School Tak न्यूज चॅनल. नमस्कार.